मालवण शहरातील धुरीवाडा येथील प्रसिद्ध साई मंदिर. या मंदिराचं बांधकाम अप्रतिम आहे. तुम्ही जर या मंदिराला भेट दिली तर तुम्हाला हे मंदिर नक्कीच खूप खूप आवडेल. प्रचंड मोठा सभामंडप या मंदिराला लाभलेला आहे आणि गाभारा तर अनोख्या सौंदर्याने सतत नटलेला असतो आणि साईंची मूर्ती तर नेत्रदीपकच आहे. तर साईंच्या डोळ्यातून दया, प्रेम, शांती यांचा सागरच आपल्याला बघायला मिळतो आणि त्याचमुळे इथे आलेल्या भाविकांच्या मनातील दुःख, दारिद्र्य, चिंता, भय सगळं नाहीसं होतं आणि म्हणूनच इथे आपल्याला यायला खूप आवडतं. हे तर आमचे तळाशिलकर काका आत्ता संध्याकाळच्या आरतीचा प्रसाद बनवत आहेत. असे कितीतरीच भाविक लोक, या कार्यकारिणीतील लोक सतत या साईंच्या सेवेत मग्न असतात. हे पण एक काका आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. साईंची मूर्ती तर अगदी बघत राहावी अशीच वाटते. शिर्डीतल्या साईबाबांचं दर्शन आम्हाला इथेच होतं. आम्हाला शिर्डीला काही जावंसं वाटत नाही. मालवणमधील साई मंदिर हेच आमचं शिर्डीतील साईंचं मंदिर आहे. कित्येक भाविक लोक इथे साईंच्या दर्शनाला येत असतात आणि साईंचा प्रसाद घेत असतात. इथे गुरुपौर्णिमा, दत्तजयंती हे उत्सव फार मोठ्या उत्साहात साईंच्या जयघोषात साजरे केले जातात आणि इथे आला तर तुम्हालाही खूप खूप आवडेल हे मंदिर.